लोकसभेच्या निकालानंतर मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील बजेट सादर झालं. या बजेटमधून करदात्यांना मोठी आशा होती. यावेळी सरकारनं नव्या कर रचनेत बदल केलाय. गेल्या वर्षी जी 7 लाखांपर्यंतची करमाफी देण्यात आली होती ती रद्द झाली. पाहूयात काय बदल झालाय. अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या बजेटमध्ये नोकरदार वर्गाच्या नजरा इन्कम टॅक्सकडे लागल्या होत्या. मात्र इन्कम टॅक्समध्ये फार दिलासा मिळालेला नाही. नव्या टॅक्स रचनेत मोदी सरकारनं पुन्हा बदल केला आणि 3 ते 7 लाखांच्या उत्पन्न गटासाठी 5% नवा गट तयार केलाय. त्यामुळे आता 7 लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त नाही, फक्त 3 लाखांचंच उत्पन्न टॅक्स फ्री करण्यात आलंय. 3 ते 7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नासाठी नवा टॅक्स स्लॅब तयार करण्यात आलाय. 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त झाले. 3 ते 7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 5%चा टॅक्स, 7 ते 10 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 10%चा टॅक्स,
10 ते 12 लाखांपर्यंत उत्पन्नावर 15% तर 12 ते 15 लाखांवर 20%.
15 लाखांच्या वर उत्पन्नावर 30% टॅक्स लावण्यात आलाय. आता उदाहरणासह नवीन टॅक्स प्रणाली समजून घेऊयात. जर समजा तुमचा पगार 50,000 असेल, म्हणजेच वर्षाला उत्पन्न 6 लाख रुपये. 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न माफ असल्यामुळे ही रक्कम वजा होईल, म्हणजेच 3 लाख उत्पन्न राहतं. त्यातून पुन्हा स्टँडर्ड डिडक्शनची रक्कम 75,000 वजा होईल आणि त्यातून टॅक्सेबल इन्कम होईल, म्हणजे 2,25,000 रुपये होतात. आता यावर 5% म्हणजेच 11,250 रुपये टॅक्स द्यावा लागेल. गेल्या वर्षी म्हणजेच 2023मध्ये मोदी सरकारनं इन्कम टॅक्समध्ये मध्यमवर्गीयांना दिलासा देत 7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स माफ केलं होतं. नव्या टॅक्स रचनेनुसार 7 लाखांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त होतं, म्हणजे 7 लाखाच्या आत ज्या व्यक्तीचं उत्पन्न होतं त्यांना टॅक्स देण्याची गरज नव्हती. मात्र एका वर्षातच सरकारनं झटका देत ही टॅक्स माफी हटवली. आता नव्या टॅक्स रचनेत फक्त 3 लाखाचंच उत्पन्न करमुक्त असेल, म्हणजेच 4 लाखांच्या उत्पन्नाची सूट रद्द झाली आहे. इन्कम टॅक्समध्ये एक दिलासादायक बाब म्हणजे स्टँडर्ड डिडक्शनमध्ये वाढलेली मर्यादा. आधी स्टँडर्ड डिडक्शनमध्ये म्हणजे सरसकट 50,000चं उत्पन्न एकूण उत्पन्नातून वजा होत होतं. आता ती मर्यादा 25,000ंनी वाढली आहे, 75,000 करण्यात आली आहे. म्हणजेच तुमच्या टॅक्सेबल इन्कममधून आता 50ऐवजी 75,000ची रक्कम वजा होईल. स्टँडर्ड डिडक्शनची वाढलेली मर्यादा आणि उत्पन्नाच्या स्लॅबमध्ये केलेल्या बदलामुळे 17,500ची बचत होत असल्याचं सरकारचं असं म्हणणं आहे. पण 7 लाखांचं उत्पन्न जे करमुक्त होतं ते पुन्हा रद्द झाल्यानं नोकरदारांमध्ये नाराजी दिसत आहे. आता अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सादर केलेल्या बजेटवर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.